वीरान शुका सारखे पूर्ण वैराग्य जासे वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मीका सारिका माने ऐसा नमस्कार माझा सद्गुरू रामदासा जय जय रघुवीर समर्थ साख श्रीदास बोद दशक चौथा समास नववा आत्मनिवेदन भक्ती पुढे चालू आतापर्यंत भक्तीच्या आठ प्रकारांचे वर्णन झाले भक्तीचा नववा प्रकार आत्मनिवेदन होय या भक्तीचे वर्णन करताना श्री समर्थांनी ज्ञानी भक्ताची भूमिका घेतली आहे अद्वैत न सोडता भक्ती कशी करावी हे साधन चातुर्य या आपल्याला शिकता येईल वास्तविक भक्ती आणि ज्ञान यांची फारकत कर, करता येत नाही भगवंताच्या सामर्थ्याची सौंदर्याची महिम्याची किंमत कळली म्हणजे त्या कळण्यातून किंवा ज्ञानातून भगवंताबद्दल जी श्रद्धा भावना आणि मदीयता आपलेपणा निर्माण होतात त्यांच्या पोटी भक्ती उदय पावते म्हणून ज्ञानामध्ये भक्तीचा जन्म होतो त्याचप्रमाणे भगवंताच्या दिव्य मंगल मधुर मूर्तींचे लिलांचे कथांचे आणि नामाचे श्रवण कीर्तन स्मरण करीत गेल्याने मन तदाकार होऊन भगवंताच्या अंतरंगात शिरते ज्या मानाने मनाच्या तदाकारतेची खोली वाढते त्या मानाने भगवंताचे अधिक ज्ञान होते म्हणून भक्ती ही ज्ञानाची जननी आहे भगवंत परमानंद रूप आहे रस स्वरूप आहे त्याच्या चिंतनात मग्न होऊन भक्त स्वतःला संपूर्णपणे विसरतो त्यावेळी तो आनंद समुद्रात भुजकळी मारतो म्हणून स्वानंद अनुभव हे भक्तीचे चरम आहे भगवंत शाश्वत आहे सत्तारूप आहे सूक्ष्महून अतिसूक्ष्म आहे त्याच्या शोधाला लागल्यावर विवेकाच्या जोराने अशाश्वत स्थूल दृश्य मनातून बाजूला सरते वैराग्याचा उदय होऊन देहबुद्धी हरवते आणि आत्मबुद्धी उदय पावते मी तोच आहे हा विलक्षण साक्षात्कार होऊन ज्ञानी आनंद सागरात बुडून जातो म्हणून स्वानंद अनुभव हेच ज्ञानाचे पण चरम फल आहे ज्ञानात काय किंवा भक्तीत काय आविद्य संपूर्ण नाश पावते फरक इतकाच की ज्ञान मार्गामध्ये मा परमात्मा सत्ता रूपाने सारखाच पुरतो तर भक्ती मार्गामध्ये मा तो आनंद रूपाने सारखाच पुरतो दोघांच्या ब्रह्म साक्षात्कारात यचित ही फरक नाही एकाचा भार वितराग प्रधान शांतर शांत रसावर तर दुसऱ्याचा भार अनुराग प्रधान सख्य रसावर असतो ज्ञान मार्गामध्ये स्वस्वरूपाच्या निरुमय निरुपम अनंत मनाचे सानंद आश्चर्य वाटते तर भक्तिमार्गामध्ये त्याच स्वरूपाच्या असीम सौंदर्याचे मनोहर आकर्षण वाटते दृश्यावर वाया जाणारे प्रेम ज्ञानाने भगवंताकडे वळते व त्याचे रूपांतर होऊन भक्ती उदय पावते भक्तीने अभिमान क्षीण पावून भगवंतापाशी तादात्म्य साधते आणि त्याचा स्वाभाविक परिणाम म्हणून ज्ञानाची झपाट्याने वाढ होते अखेर दोन्ही एकमेकात मिसळून भक्त ज्ञानी होतो व ज्ञानी भक्त बनतो मग मुक्ती निराळी राहिली कोठे ज्ञान आणि मुक्ती भक्तीच्या मागेमागे जातात असा संतांचा अनुभव आहे ज्ञानामध्ये आणि भक्तीमध्ये त्याग सारखाच वैराग्य सारखेच तन्मयता सारखीच आणि ताजेपणा व नवीनपणा सारखाच असतो पण एक फरक असा की अज्ञान नाहीसे होऊन ज्ञान झाले की तेही पुढे नाहीसे होते भक्तीच्या बाबतीत तसे घडत नाही भगवंताच्या उपासनेने भक्ताला वैराग्य साधते आणि त्यातून त्याला ब्रह्मज्ञान प्राप्त होते तरी पण त्याची भक्ती संपत नाही थांबत नाही अद्वैत भक्ती म्हणतात ती हीच होय श्री समर्थांसारखे मुक्त महामानव परमानंदमय रससागरामध्ये केवळ परमानंदासाठी डुंबत राहतात समासामध्ये आठवी भक्ती कशी असते याचे वर्णन झाले आता नववी भक्ती कशी असते ते लक्ष देऊन ऐकावे निवेदनाला नववी भक्ती म्हणतात आत्मनिवेदन करावे ते सोपे व स्पष्ट करून सांगतो अधिकविद म्हणजे समर्पण करणे ताब्यात किंवा हातात देणे कोणाकडे तरी सोपवणे या धातूपासून निवेदन शब्द बनतो आत्मनिवेदन म्हणजे काय आपण स्वतःला सर्वस्वी भगवंताला समर्पण करणे त्याच्या हाती सोपवणे किंवा त्याच्या ताब्यात देणे होय आपण स्वतःला देवास वाहणे हे निवेदनाचे लक्षण आहे तत्वांचे स्पष्ट विवेचन केले म्हणजे निवेदन काय ते कळते देवाला वाहणे म्हणजे देवाला देऊन टाकणे या देण्यामध्ये दे तीन गोष्टी असतात एक म्हणजे देवास देताना आपण अत्यंत आदराने आणि प्रेमाने देतो दोन म्हणजे एकदा दिल्यानंतर त्या वस्तूवरील ममत्व माझेपणाचा हक्क आसक्ती आणि प्रीती आपण सर्वस्वी सोडतो तीन म्हणजे त्या वस्तूला आपण विसरून जातो पुढे तिचे काय झाले याचा विचार आपण मनातून काढून टाकतो तत्वविवरण म्हणजे काय आजचा आपला मी mm. कशाचा बनलेला आहे हा शोध करीत जाऊन अखेर कोणती तत्वे उरतात ते पहावे तीन म्हणजे त्या वस्तूला आपण विसरून जातो आणि पुढे तिचं काय झालंय याचा विचार आपण मनातून काढून टाकतो तत्वविवरण म्हणजे काय तर आजचा आपला मी कशाचा बनलेला आहे हा शोध करीत जाऊन अखेर कोणती तत्वे उरतात ते पहावे ही तत्वे काढली की आपण स्वतःला देवाला पाहावे म्हणजे काय करावे ते समजते आता मी कशाचा बनलेला आहे याचा शोध सुरू झाला म्हणजे एक चमत्कारी विरोधावास निर्माण होतो तो असा की एकीकडे एक एक मी भक्त आहे असे म्हणायचे आणि त्याचबरोबर दुसरीकडे वे, दुसरी वे, दुसरी वेगळेपणाने भगवंताची भक्ती करायची हे सारे काहीतरी विलक्षणच वाटते भगवंताहून जो वेगळा उरत नाही तो भक्त बनतो आणि जो वेगळा राहतो तो भक्त नसतो म्हणून भक्त आहे आणि तो वेगळेपणाने भगवंताचे भजन पूजन करतो या दोन्ही गोष्टी परस्पर विरोधी आहेत हा विरोधाभास किती तर्कदृष्ट आहे हे स्पष्ट करून श्री समर्थ आपल्याला सांगतात एकीकडे एखादे एक लक्षण आहे असे म्हणायचे आणि दुसरीकडे ते लक्षण नाही असे वागायचे किंवा एकीकडे एखाद्याला ज्ञान आहे असे म्हणायचे आणि लगेच दुसरीकडे ते ज्ञान नाही असे वागायचे लक्षण आहे आणि लक्षण नाही किंवा ज्ञान आहे आणि ज्ञान नाही या परस्पर विरोधी जोड्या एकाच वेळी एकाच माणसाच्या ठिकाणी असू शकत नाहीत त्याचप्रमाणे तोच माणूस एकाच वेळी भक्त आणि विभक्त दोन्ही असू शकत नाही हा विरोधाभास सुटण्यास विचार एवढा एकच मार्ग आहे विभक्त म्हणजे वेगळा जो भगवंतापासून वेगळा नाही तो भक्त होय जो भगवंतापासून वेगळाच आहे तो विभक्त होय जो भक्त आहे तो विभक्त नव्हे तर जो विभक्त आहे तो भक्त नव्हे परंतु विचार केल्याशिवाय या गोष्टी समाधानकारक रीतीने आपल्याला ना समजणार नाहीत आणि सोडवावे या कारणासाठी खरा देव कोणता तो ज्ञानाने जाणावा आपल्या स्वतःचा आपण आपल्या अंतर्यामी शोध करावा भगवंत व भक्ती करणारा भक्त यांचा परस्पर संबंध नीटपणे आकलन होण्यासाठी मीचे तसेच भगवंताचे खरे स्वरूप कळायला पाहिजे म्हणून आपणच आपल्या अंतरंगात उतरून खऱ्या मीचे ज्ञान करून घ्यावे असाच ती समर्थांचा आग्रह आहे मीचे ज्ञान झाले की भगवंताचे ज्ञान आपोआप घडते मी कोण या प्रश्नाचे उत्तर शोधण्याच्या क्रियेमध्ये विश्वाच्या मूलतत्वांचे परीक्षण करावे लागते मी कोण आहे हा प्रश्न दिसतो साधा परंतु त्याचे उत्तर शोधू लागले म्हणजे मूलतत्वांची मीमांसा करावी लागते अशी मीमांसा करता करता अखेर ज्या मी ला आज आपण मी मानतो तो, तो खरा नाही हे उघडपणे कळून येते असे का होते त्याचे एक कारण श्री समर्थ आपल्याला सांगतात एका तत्वाने दुसऱ्या तत्वाचा जेव्हा निराश होत जातो तेव्हा आपण निराळे असे उरत नाही अशा रीतीने तत्व निरसनाने आत्मनिवेदन सहजच घडते माणूस म्हणजे देह अधिक मन अधिक आत्मा आत्मा हा खरा मी होय परंतु आज आपण देह आणि मन यांच्या दोघांच्या युतीस मी असं मानतो वेदांतांचं सांगणं असं की देह आणि मन दोन्ही बनतात विश्व तयार होताना आकाशातून वायू झाला वायूतून तेज झाले तेजातून आप झाले आणि आपातून पृथ्वी झाली विश्व लयास जाताना उलट क्रमाने पृथ्वी आपात विरते आप तेजात लोपते तेज वायूत जाते आणि वायू आकाशात विरतो हा जो नियम विश्वाला किंवा ब्रह्मांडाला लागू पडतो तोच मानव देहाला किंवा मा पिंडाला लागू असतो आपण स्वतःच्या शोध घेऊ लागलो की देह बनविणारी स्थूल त्यांच्या सूक्ष्म रूपात जातात नंतर सूक्ष्म महाभूते मन मूळ प्रकृतीमध्ये विलीन होतात म्हणून देहबुद्धीच्या आश्रयाने वावरणारा मी तत्व विचारांपुढे टिकत नाही खोटा मी नाहीसा होणे हेच आत्मनिवेदन होय देहच मी आहे अशा मीपणाने वावरणारा अहंकार खरा नाही हे समर्थ आपल्याला पुन्हा सांगतात सगळे दृश्य विश्वपंचमहाभूतांचे बनलेले आहे त्यांचे विवेकाने विवरण केले तर सर्वांचा निराश होतो म्हणजे ती शेवटपर्याने शेवटपर्यंत खरेपणाने टिकत नाही अशा रीतीने दृश्य विश्वाचे किंवा प्रकृतीचे निरसन झाले की आत्मस्वरूप तेवढे शिल्लक उरते मग आपला मी वेगळा राहतोच कुठे मुख्य मूलतत्वे दोनच आहेत एक परमेश्वर व दुसरी विश्वाचा आकार घेऊन दिसणारी प्रकृती या दोघांमध्ये मी हा तिसरा चोर येतोच कुठे परमात्मा आणि प्रकृती ही दोन मूलतत्वे स्वतः सिद्ध आहेत परंतु मुळात नसलेला आणि या कारणासाठी खोटा असलेला हा देह अहंकार आपल्याला चिटकतो तरी पण विचार आणि शोध घेतल्यास मुळात त्याला काहीच आधार नाही असा निश्चय होतो सर्व दृश्य विश्व पंच महाभूतांचे बनलेले आहे आपण त्याचे साक्षी हो, आहोत पण अखेर साखरेत जशी गोडी तसे साक्षीत्व ही आत्मस्वरूपात विरून जाते तात्पर्य काय तर देह अहंतेला कोठे स्थान नाही व्यक्ती आणि विश्व यामधील तत्वांची रचना शोधून पाहिली त्याचप्रमाणे तत्वांची मेमांसा करून पाहिली तर असं आढळतं की या विश्वामधील अनेक प्रकारचे अगणित आकार किंवा दृश्यवस्तू हा सगळा तत्वांचाच विस्तार आहे आपल्या देहासकट या विश्वाकडे आपण साक्षीत्वाने पाहू लागलो म्हणजे केवळ बघणाऱ्याची भूमिका ठेवून तिराईतपणाने पाहू लागलो तर ती तत्वे सहज नाहीशी होतात नंतर प्रत्यक्ष आत्म्याचा अनुभव आला की साक्षीपणाही उरत नाही विश्वाच्या आरंभी केवळ आत्माच होता तसाच विश्वाच्या शेवटी सुद्धा केवळ आत्माच शिल्लक उरतो हे जर खरे तर आपल्या मीपणाला वेगळे अस्तित्व राहतच नाही साक्षात्कारी पुरुष असे सांगतात की या विश्वरचनेमध्ये आत्मा आणि अनात्मा अशी दोनच मूलतत्वे भरलेली आहेत त्यापैकी आत्मतत्व आद्य निर्गुण स्वयंप्रकाश स्वसंवेद्य शुद्ध बुद्ध व मुक्त स्वभाव आहे त्यातूनच निर्माण झालेले अनात्मभूत सगुण परप्रकाश परसंवेद्य अशुद्ध अज्ञान आणि परतंत्र आहे अनात्म संपूर्ण सत्य आहे या जीव मीपणाने त्यात गुंतून जातो तेथून बाहेर पडण्यास प्रथम साक्षित्वाची भूमिका घ्यावयाची असते त्याने दृश्य खरेपणाने टिकत नाही असत्यपणाने ते ओसरते ते, ते ओसरले की साक्षीत्व मूळ आत्मस्वरूपात अंतर्धान पावते या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपल्या मीपणाला कोठेही स्थान नाही ही गोष्ट श्री समर्थांना स्पष्ट करायची आहे कारण मीपणा विरणे हे आत्मनिवेदनाचे मर्म आहे आत्मस्वरूपाचा अनेक अंगाने विचार केला तरी आपल्या देह आहांतेला मीपणाला कोठेच स्थान उरत नाही हे समर्थ आपल्याला दाखवतात आत्मा सगळीकडे व्यापून आहे आपल्या आनंदाने तो संपूर्ण भरलेला आहे मीच आणि मीच तो आत्मा आहे असं आपल्याला श्रुती सांगते म्हणजे खरखरा मी सगळीकडे व्यापून आहे या स्वानंदाने संपूर्णपणे भरलेला आहे हे जर खरे तर मी आणखी कोणी निराळा असू शकत नाही म्हणून देहाचा अहंकार असत्य आहे कोहम या प्रश्नाचे उत्तर सोहम हंसहा हम मी कोण या प्रश्नाचे उत्तर तो मी व मी तो असे आहे या उत्तरामध्ये भरून असणारा सगळा अर्थ उकलून पाहावा आत्म्याच्या विचारात शिरले की मी आणखी कोणी निराळा नाही हे सिद्ध असे सिद्ध होत नाही सोहम म्हणजे मी आत्मा आहे तो आत्मा मी आहे आत्मा निर्गुण व निरंजन म्हणजे दृश्याच्या पलीकडे व मलरहित आहे मी तोच असल्याने त्याच्याशी अनन्य आहे अनन्य म्हणजे मी व तो वेगळे नाही मी अग आम्ही एक अगदी एकरूप आहोत हे जर खरे तर मी कोणी निराळा वेगळा आहे असे कसे म्हणता येईल म्हणून देह अहंकार मुळी असत्य आहे आत्मा अद्वैत आहे चा अद्वैत म्हणजे द्वैत नाही ते अनात्म्याच्या वेगळेपण असल्या वाचून अनात्म्याचे पाऊल हालतच नाही आत्म्याच्या प्रांतात मी तूच असल्याने तेथे वेगळेपणाला वावच नाही आपण द्वैताच्या साम्राज्यात आहोत म्हणून आत्म्याला अद्वैत म्हणायचे कारण तो द्वैताचा स्पर्श होऊ देत नाही खरे पाहिले तर आत्म्याला द्वैत आणि अद्वैत या स्पर्श नाही असे जर आहे तर आणखी वेगळ्या आहे आत्मा सर्व बाजूंनी परिपूर्ण आहे तो मूर्तिवंत पूर्त पूर्णता आहे तेथे गुण व अगुण दोन्हीही नाहीत मानवी बुद्धीला लागून वाचून वस्तूंची कल्पनाच करता येत नाही म्हणून सर्व वस्तू आपण सगुण म्हणतो पण आत्मवस्तू मानवी कल्पनांच्या पलीकडे असल्याने आपण तिला निर्गुण म्हणतो वास्तविक आत्मस्वरूप गुण व अगुण या कल्पनेपासून सदा मुक्त आहे असे जे केवळ निव्वळ निर्गुण आत्मस्वरूप त्यामध्ये मी देह आहे ही क्षुद्र सगुण कल्पना कशी काय असणार अगुण या कल्पनेपासून सदा मुक्त आहे असे जे निव्वळ निर्गुण आत्मस्वरूप त्यामध्ये मी देह आहे मी देह आहे ही शुद्र सगुण कल्पना कशी का काय असणार अर्थात ती असू शकत नाही म्हणून देह अहंता असत्य आहे निखळ निर्गुण व श्री समर्थांचा शब्दप्रयोग प्रयोग मोठाच अर्थपूर्ण आहे तत् त्व असे म्हणजे तू ते ब्रह्म आहेस असे उपनिषदातील स्वानुभवाचे महावाक्य आहे यामधील तीनही पदांचे उल्लंघन करून जो आत्मस्वरूपांपर्यंत पोहोचला त्याला भेद व दोन्ही लटके होतात वास्तविक आत्मवस्तू मुळातच भेदरहित असल्याने तिला भेद आणि अभेद स्पर्श करीत नाहीत ती आत्मवस्तू जो आपण अंगे बनला त्याला मी देह आहे अशी मीपणाची निराळी अवस्था कशी असणार म्हणून मी पणा असत्य आहे मी जीव आहे व तो शिव आहे हा विद्या अविद्या यांनी निर्माण केलेला भेद आहे या भेदाची उपाधी नाहीशी केली तर मूळ आत्मस्वरूपात जीव शिव असा भेदच नाही हे असा निराळा मिळणार उरतच नाही म्हणून आपण कोणी निराळे ही देह अहंता असत्य आहे दृश्य जगामध्ये सामान्य व विशेष यांचे राज्य चालते अनेक व्यक्तींना एकच सामान्य व्यापून असते उदाहरणार्थ अनेक माणसे ही विशेष तर त्यांना व्यापून असणारा माणूस पण हे सामान्य होय याच रीतीने जगात वावरणारे सर्व जीव हे विशेष तर त्यांना चैतन्यपणाने व्यापून असणारे व उरणारे सामान्य म्हणजे शिव होय जीव आणि शिव एकमेकांवर अवलंबून असतात दोघांमध्ये भेद आहे तसाच अभेद पण आहे जीवाचा जीवपणा विरला की शिवाचा शिवपणा विरतो प्रथम जीव स्वतः शिव बनतो व नंतर परमात्मा मयच होऊन जातो म्हणून मी कोणी त्याहून निराळा आहे असे काही आधारच उरत नाही आतापर्यंत केलेल्या विवरणाचा सारांश असा सांगतात की तो असा की मी देह आहे हा भ्रम आहे ते असत्य आहे एक परमात्मा तेवढा खरा त्याच्याशी अनन्य होणे एक रूप होऊन जाणे वेगळेपणाने न उरणे याचे नाव भक्ती आणि या आत्मनिवेदन भक्तीमध्ये खरे समाधान प्राप्त होते मी देह आहे या भावनेमुळे आपण कोणी निराळे आहोत स्वतंत्र आहोत असा जो आपला दृढ विश्वास असतो तो भ्रम असतो तो अगदी असत्य आहे एक भगवंतच काय तो खरा आहे तसेच भक्त व भगवंत दिसायला निराळे जरी असले तरी ते वेगळे नसतात दोघे एकमेकांशी अनन्य असतात एकरूप असतात हे जे मी सांगतो याचा खरा अर्थ फक्त स्वानुभवी पुरुषांनाच कळेल भक्ताने आपल्या संपूर्ण भगवंताला आणि त्याच्याशी संपूर्णपणे एकरूप होऊन जाणे याला आत्मनिवेदन असे म्हणतात आत्म आत्मनिवेदनानेच ज्ञानी पुरुषांना समाधान लाभते नवव्या भक्तीचे लक्षण येथपर्यंत सांगितले स्वरूपाशी तादात्म्य पावणे यामध्ये समाधानाची गुरु किल्ली आहे म्हणून भक्तीने काय किंवा ज्ञानाने काय अखेर आत्मनिवेदन होऊन आत्मस्वरूपाशी अनन्य व्हावे लागते स्वरूप साक्षात्कार कोणत्याही मार्गाने झाला तरी चिन्ह एकच राहते अशा रीतीने भक्त ज्ञानी बनून जातो व भक्तपणाने नांदतो येथे आत्मनिवेदनाचे श्रेष्ठ स्थान आपल्याला समर्थ सांगतात ज्याप्रमाणे पंचमहाभूतांमध्ये आकाश श्रेष्ठ सगळ्या देवांमध्ये दे जगदीश्वर श्रेष्ठ त्याचप्रमाणे भक्तीचे जे प्रकार सांगितले त्यामध्ये नववी म्हणजे आत्मनिवेदन भक्ती सर्वात श्रेष्ठ भक्ती आहे जी भक्ती आत्मनिवेदन आहे ती जर साधली तर माणसाचे भक्ताचे जन्म मरण सुकणार नाही हे माझे बोलणे अगदी खरे आहे अनुभवाला धरून आहे ते खोटे होणार नाही यानंतर पुढील समासामध्ये सांगितलेला जो चार मुक्तींचा विषय त्याला उपक्रम ची संबंध करतात नवविधा भक्ती ही अशी आहे ती आचरली तर सायुज्य मुक्ती मिळते या सबंध विश्वासालय झाला तरी सायुज्य मुक्ती अचल राहते तिच्यामध्ये बदल होत नाही एकंदर मुक्ती चार आहेत त्यापैकी पहिल्या तीन मुक्तीमध्ये फरक घडून येतो सायुज्य मुक्ती मात्र अचल राहते तिच्यात फरक पडत नाही तिन्ही लोकांचा शेवट झाला तरी सायुज्य मुक्तीमध्ये कोणताच फेरबदल होत नाही ती जशीच्या तशी कायम राहते वेद आणि मुक्तीचे वर्णन केले आहे त्यापैकी तीन नश्वर आहेत अशाश्वत आहेत पण चौथी मात्र शाश्वत आहे अविनाशी आहे पहिली मुक्ती सलोकता दुसरी समीपता तिसरी सरूपता आणि चौथी सायुज्यता अशा या चार मुक्ती आहेत भगवंताच्या भक्तीने माणसाला त्या प्राप्त होतात हा विषय पुढे स्पष्टपणे सांगायचा आहे श्रोत्यांनी तो सावधपणे ऐकावा इथे श्री होते गुरु शिष्य संवादे आत्मनिवेदन नाम समास नववा समाप्त जय जय रघुवीर समर्थ तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट लाईक शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद